नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अनुभव स्टडीच्या या यूट्यूब चॅनलकडून किंवा माझ्याकडून तुम्हाला रिपब्लिक दिवसाच्या किंवा प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे पोलीस भरती करणारे सर्वचे सर्व विद्यार्थी आहेत आपले, आणि सर्व सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. खास करून जे पोलीस भरतीला आतापर्यंत प्रश्न पडलेले आहेत किंवा असे काही प्रश्न जे पोलीस भरतीला इथून पुढे कंटिन्यू पडणार आहेत, अशा प्रश्न चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसत असेल तर एकदा लिंक शेअर करा आणि एकदा मला सांगायचं आहे की व्यवस्थितपणे तुम्हाला दिसतोय सगळंच सगळं. ओके, चला पट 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 जॉईन होतील पोरं. आवाज तुमचा माझ्यापर्यंत पोहोचतोय व्यवस्थितपणे? ओके, आवाज येतोय माझा? प्रश्न आपण बघणार आहोत, असे प्रश्न. आणि प्रश्नासोबत एक तुम्हाला खुशखबर द्यायचा आहे, जो आज शेवटचा दिवस आहे, सव्वीस टक्के, जो सव्वीस जानेवारीचा निमित्तानं सव्वीस टक्के जे आपलं अनुभव स्टडीचं ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशनवरील सर्वचे सर्व जेवढे पण आपले कोर्स आहेत, सर्व सर्व कोर्सेसवरती आपण सव्वीस टक्के सूट दिलेली होती. ऑलरेडी कोर्सेसची फी खूप कमी आहे. ओके, ऑलरेडी आपले जे कोर्स आहेत फी खूपच कमी आहे. नव्याण्णव रुपये आपलं जीकेचा कोर्स आहे, टोटल gk जो तुम्ही महारथी होऊ शकता या जीकेच्या बॅचमध्ये. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मला पोलीस भरतीचा कोर्स आहे, म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, gk सर्व सर्व हे पण तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हां, आणि ह्याच्याच स्टॅटिक जीकेचा कोर्स आहे, पीडीएफचा कोर्स आहे, व्यवस्थितपणे तुम्ही सर्वचे सर्व कोर्सेस घेऊ शकता, अत्यंत महत्त्वाचं. ओके, चला. आणि हा सव्वीस टक्के कोर्स आहे, पंचवीस आणि सव्वीस, ठीक आहे ना, पंचवीस आणि सव्वीस असं दोनच दिवस तुमच्याकडे होते. सव्वीस टक्के सूट आहे पंचवीस आणि सव्वीस म्हणजे काल आणि आज. ओके, आज तुमचा शेवटचा दिवस असेल. चला, आज रात्री बारापर्यंत तुम्हाला असेल. ॲपचे ॲप्लिकेशन नाव लक्षात ठेवा, अनुभव स्टडी, किंवा ह्या क्यू आर कोडला स्कॅन करा, तुम्हाला भेटून जाईल. अनुभव स्टडीचा गुगल प्ले स्टोअरती सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. ओके, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नसेल तर काही कळत नसेल, हे बघा, हे सगळे कोर्सेस आपले, हे कोर्सेस तुम्ही घेऊ शकता. आज काय जास्त वेळ आपण लेक्चर वाढणार नाही, कारण युट्यूबवरती आपण दोन तीन दिवस आपले गॅप होते लेक्चर. आणि ज्या कोणाला ज्यांना कोणाला माहिती नाही, इंस्टावरती आपण लाईव्ह आहे, इंस्टावरती पण तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. आणि ज्यांना कोणाला इंस्टावरती लाईव्ह आहे सध्या पोरं, त्यांनी ॲप्लिकेशन आहे आपलं, ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. आणि युट्यूबवरती जॉईन व्हा, अनुभव स्टडीचा युट्यूब चॅनल सगळ्यांना माहिती असेल नसेल नसेल माहिती तर सर्च करून मिळून टाकेल तुम्हाला. ओके, चला, एकशे एकोणपन्नास रुपये अख्खा पोलीस भरतीचा कोर्स आहे. क्वालिटीची आणि रेटची कन म्हणजे हे करायचं नाही, तुम्ही कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला त्याची जाणीव होऊन जाईल. नव्याण्णव रुपयाचं gk पेपरचं विश्लेषणची बॅच आहे, संपूर्ण gk फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. हा अनुभव स्टडीचा ॲप आहे, नक्कीच तुम्ही डाउनलोड करा. काही शंका जर आले तर स्क्रीनवर माझा नंबर तुम्हाला दिसत असेल, त्या नंबरवरती संपर्क साधा आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाईल. चला, पहिला प्रश्न ओके, हा सहा महिन्यासाठी तुम्हाला जीकेचा कोर्स भेटतो. इतिहास, भूगोल, विज्ञान, पंचायत राज, वेगवेगळे तुम्हाला हर तऱ्हेचे जेवढे पण असतील ते तेवढे विषय इथं व्यवस्थितपणे शिकवतो. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, नागरिकत्व मिळवण्याचे एकूण किती मार्ग आहेत? चला आन्सर पटपट पटपट द्यायचे आहेत.
संपूर्ण भारतामध्ये आता तुमच्याकडं आधार कार्ड साधारणतः आहेच किंवा भारताचे आपण नागरिकत्व आपल्याला भेटलेलंच आहे, म्हणजे भारतात थोडक्यात आपण नागरिक आहे. असे एकूण किती मार्ग आहेत त्या मार्गाच्या द्वारे भारताला नवीनतः नागरिकत्व भेटू शकतं. थोडक्यात असे एकूण किती मार्ग आहेत म्हणतो मी, कोणत्या कोणत्या मार्गाने कोणतं कोणतं सांगितलं तर चांगलीच गोष्ट होईल, नसेल तर एकूण किती आहेत हा आलेला क्वेश्चन आहे भरतीसाठी किंवा इतर कोणत्याही ठिकाणी घेतली सुद्धा. किती मार्ग विचारलं तर एकूण पाच मार्ग आहेत. किती एकूण पाच मार्ग आहेत, तर तुम्हाला भेटू शकतो जन्मतत्वाद्वारे, वंशतत्वाद्वारे, त्याच्यानंतर तुम्हाला जन्मतत्व, वंशतत्व, त्याच्यानंतर नोंदणी तत्व, प्रदेशांचे सामिलीकरण, ठीक आहे, ह्या सगळ्या माध्यमातून तुम्हाला नागरिकत्व भेटू शकतं. आणि भारतीय राज्यघटनेतील जे काही भाग दोन आहे ना, भारतीय नागरिक भाग दोन काय सांगतं तर ते नागरिकत्व संबंधित तरतूद येतं. भाग दोन मध्ये एकूण किती कलम असतील तर पाच ते अकरा पर्यंतच्या कलमांमध्ये आपण नागरिकत्व संबंधित माहिती मिळवू शकतं. आणि भारताचं नागरिकत्व कसं आहे बाबा, हे भारताचं नागरिकत्व हे एकेरी नागरिकत्व आहे. हा, चालू घडामोडीमध्ये विशेष म्हणजे रोजच्या रोज चालू घडामोडी होतात, चालू घडामोडीचा प्रश्न त्याच्या संबंधित असणारा महत्वाचं GK सगळं कव्हर करत असतो. एकदा डेमो बघून घ्या, युट्यूबवरती लेक्चर भरपूर आहेत चालू घडामोडीसाठीचा. आणि चालू घडामोडीचा कोर्स आपला खूप फेमस आहे, एकोणपन्नास रुपये कोर्स आहे फक्त महिनाभरासाठी, घेऊन टाका. बघा इथं कलम पाच ते अकरा मध्ये नागरिकत्व आहे आणि भारतामध्ये हा कसा आहे, एकेरी नागरिकत्व भेटतं आपल्याला, एकेरी नागरिकत्व. अमेरिकेमध्ये दुहेरी नागरिकत्व आहे, अमेरिकेमध्ये त्यांच्या त्यांच्या देशाचं एक सेपरेट ओळखपत्र आहे आणि प्रत्येक प्रांताचं, जे अमेरिकेत पन्नास प्रांत आहेत ना, प्रत्येक प्रांताचं वेगवेगळं नागरिकत्व आहे. कळालं, भारतामध्ये एकेरी नागरिकत्व आहे आणि पाच ते अकराच्या कलमाच्या दरम्यान भारतामध्ये नागरिकत्व भेटू शकतो की मिळू शकतो आहे आहे ओके ओके आहे. ऑप्शन पण लावलेत पुढं, हे बघा हा ऑप्शन वाला सांगा आता. आल्प्सच्या पर्वतरांगेमध्ये खालीपैकी कोणत्या आल्पच्या पर्वत रांगा खालीपैकी कोणत्या खंडात येतात? भरतीला किंवा इवन सरळ सेवेसाठी आलेला हा क्वेश्चन आहे. ह्याच्यापूर्वी भरपूर वेळेस सरळ सेवेचे प्रश्न आलेले होते. करंटचा लाईव्ह संध्याकाळी असतो, करंटचा लाईव्ह असतो संध्याकाळी, संध्याकाळी लाईव्ह असतो.
हा, आता क्लिअर आहे का? हा, ठीक आहे. प्रश्न तीन, ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आल्प्स चुकलं. ओके, आल्प्सच्या पर्वतरांगा या येतात युरोप खंडामध्ये, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, युरोप खंडामध्ये येतोय. आल्प्सच्या पर्वतरांगा माहिती आहे तुम्हाला? कसं बे तुमचं कसं अभ्यास काय? आ आल्प्सच्या पर्वतरांगा तुम्हाला विचारलं होतं, साधं सिंपल गोष्ट, जे जगातील खंडामध्ये येतं, म्हणजे खंड आपण आतापर्यंत हजार वेळेस बघितलेला आहे. ठीक आहे ना. रॉकी आणि ॲप्लेशियन हे दोन उत्तर अमेरिका खंडामध्ये, रॉकी पर्वतरांगा आणि ॲप्लेशियन म्हणतो आपल्याला, रॉकी आणि ॲप्लेशियन, ॲप्लेशियन हे दोन्ही पण कुठे येतात? उत्तर अमेरिका खंडामध्ये येतात, उत्तर अमेरिका खंडामध्ये येतात. त्याच्यानंतर दक्षिण अमेरिका खंडामध्ये कुठले येतात? ते तुमचे अमेझॉन जंगल आहे सगळ्यात महत्वाचं, अमेझॉन, आणि अमेझॉनचं जंगल सगळ्यात महत्वाचं त्याच्यापेक्षा आहे तर अँडीज पर्वताची रांग, अँडीज पर्वताची रांग हे दक्षिण अमेरिका खंडामध्ये. आणि जो तुम्ही म्हणता ना ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलियामध्ये येतात great dividing range, great dividing range, great dividing range हे येतात ऑस्ट्रेलिया खंडामध्ये. राहतात आल्प्सचे पर्वतरांगा जे युरोप खंडामध्ये येतात. त्याचा आन्सर आहे चार नंबरचं, त्याचा आन्सर आहे चार नंबरचं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या आल्प्सच्या पर्वतरांगातील किंवा संपूर्ण युरोप खंडातील सर्वात उंच शिखर कुठलं असेल? सर्वात उंच शिखर कुठलं असेल तर तो आहे माउंट एल्ब्रुस म्हणतो आपल्याला. माउंट एल्ब्रुस सर्वोच्च शिखर आहे अख्ख्या युरोप खंडातील, माउंट एल्ब्रुस. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता सण आसाममधील कामाख्या मंदिर जो आहे कामाख्या देवीचा आहे थोडक्यात, म्हणजे आसाममधील फेमस सण कुठला आहे? आता एक क्वेश्चन असं पण विचारते तुम्हाला की कामाख्या मंदिर कुठं आहे तर तो आसाममध्ये आहे. इथपर्यंत क्लिअर? कामाख्या मंदिर कुठं आहे तर तो आसाममध्ये आहे. आणि या आसाममध्ये कामाख्या मंदिरामध्ये उत्सव तर भरपूर होतात आसाममध्ये, बिहू आहे वगैरे, परंतु अंबुबाची जत्रा आहे ना हे खूप फेमस आहे. अंबुबाची जत्रा म्हणतो आपण आसाममध्ये येतो कामाख्या मंदिरामध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त आसाममध्ये बिहू पण आहे, बिहू आहे, बिहू सण सुपर एम पी. आसामची राजधानी दिसपूर आहे. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा आहेत, लक्षात ठेवा.
हो, म्हणजे तुम्हाला शंभर रुपयाचा कोर्स चौऱ्याहत्तर रुपयामध्ये भेटत आहे. खूप फक्त आणि फक्त अख्खं टोटल जीकेचं बॅच जो तुम्ही सहा महिने वापरू शकता, चौऱ्याहत्तर रुपयाला आहे. सव्वीस टक्के सूट डिस्काउंट देऊन आज रात्री बारा वाजेपर्यंत शेवटचं राहील, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. जरी काही अडचण आली तर स्क्रीनवर नंबर दिसत असेल तर नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, मला देतो मी लिंक वगैरे पाठवतो. ओके, चला. हां, बिहू आहे ना, बिहू, बिहू आसाममध्ये आहे. वांगला कुठे आहे? वांगला ऍक्च्युअली हे वांगला नाही, वांगला आहे ते. वांगला कुठे येतो? वांगला, वांगला येतो तुमचा मेघालयमध्ये, मेघालयमध्ये तो वांगला. त्रिपुरामध्ये येतो चपचारकुट. नेक्स्ट, इन्सुलिनचे कार्य काय आहे? इन्सुलिन काय करतं शरीरामध्ये? आता इन्सुलिन सगळ्यात महत्त्वाचं स्त्रवतो कोण किंवा कुठून येतं आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन? तर ते आहे इन्सुलिन स्त्रवते स्वादुपिंडातून, स्वादुपिंड, ठीक आहे, स्वादुपिंडातून इन्सुलिन स्त्रवतं. स्वादुपिंड हे असं ग्रंथी ग्रंथी आहे, हे एकमेव मिश्रित ग्रंथी आहे, ठीक आहे, मिश्रित ग्रंथी आहे, एकमेव मिश्रित ग्रंथी कुठल्या असेल शरीरामधील? म्हणजे मिश्रित याचा अर्थ हे हार्मोन्स पण स्त्रवतं आणि हे एन्झाईम मध्ये विकर पण स्त्रवतं, हार्मोन्स प्लस एन्झाईम दोन्ही पण, एन्झाईम म्हणजे विकर, मिश्रित ग्रंथी आहे. मग हे इन्सुलिन स्त्रवतं, काय काम आहे याचं कार्य सगळ्यात महत्वाचं आहे. रक्तामधील जे ग्लुकोज आहे ना, रक्तातील ग्लुकोज किंवा एक्स्ट्रा वाला ग्लुकोज, जास्तीचा ग्लुकोज हे यकृतामध्ये, यकृतात काय करणं, ग्लायकोजनच्या फॉर्ममध्ये, ग्लायकोजनमध्ये साठवणूक करणे किंवा साठवणे, साठवणे हे असं नाही करणार, तुम्हाला सांगतो थांबा. आपल्या शरीरामध्ये जे ग्लुकोज आहे ना, ग्लुकोज शरीरामध्ये ग्लुकोज कुठं आहे? ब्लडमध्ये, रक्तामध्ये. रक्तातला एक्स्ट्रा झाले तुम्ही खाल्लेले हाताळलेलं आहे, तर जास्त आपण जे खाल्लेलं ग्लुकोज आहे ते खाल्लेलं जास्तीत जास्त वाला ग्लुकोज हे आपण वापरू नाही शकलं तर काय केलं जाईल, शरीरावर टाकता येत नाही, ठीक आहे ना. मग ते ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये त्याला रूपांतरित केलं केलं जातं किंवा ग्लायको ग्लायकोजनच्या फॉर्ममध्ये कुठं साठवलं जातं, हे हे साठवलं जातं यकृतामध्ये. म्हणून यकृतला काय म्हणतात, ग्लुकोजनचे ग्लायकोजचे कोठार असं म्हणतात. का ग्लुकोजचे कोठार म्हणतो आपण का, कारण ते ग्लायकोजनमध्ये साठवलं जातं. म्हणजे तुमचं लिव्हर, कलेजा, कलेजा तुम्ही आता ना मटन मटणाचे किंवा चिकनच्या दुकानामध्ये कलेजा फ्राय किंवा कलेजे द्या, तर कलेजा म्हणजे तुम्ही हा मागताय, कारण काय मागताय, डायरेक्ट ग्लायकोजन मागताय, याचा अर्थ असा. कळलं? आता नंतर काय केलं होतं, ज्यावेळेस आपण जेवत नाही दोन तीन दिवस चार पाच दिवस असं बसतो उपाशी वगैरे, तर त्यावेळेचा हेच ग्लायकोजनचं परत रूपांतर ग्लुकोजमध्ये होतो, त्यानंतर मग शरीर वापरायला सुरुवात होते. सगळ्यात महत्वाचं, ग्लुकोज कुणाला लागतं, पेशींना लागतं, आणि पेशीमध्येच, शरीराच्या पेशीमध्ये तयार होत असते एनर्जी एटीपीच्या स्वरूपामध्ये. आणि ऑक्सिजन घेतो आपण, ऑक्सिजन आणि ग्लुकोज दोन्हीचं स्पार्क होतं आणि मग आपल्याला ऊर्जा भेटत राहतो. हा सगळ्यात मोठी ग्रंथी यकृत, संपूर्ण शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कुठली असेल तर ते यकृत आहे. आणि सगळ्यात बिझी अवयव पण आहे, ग्रंथी तर आहे परंतु सर्वात बिझी अवयव पण आहे, लक्षात ठेवा. यकृत. इन्सुलिनचं कार्य कळलं का बे? म्हणून इन्सुलिन जर आजारी पडला किंवा इन्सुलिनचं कमतरता भासली, याची जर झाली कमी तर काय होऊ शकतं? रक्तातील ग्लुकोज रक्तामध्ये राहणार, कारण ते ग्लायकोजन स्वरूपामध्ये साठवलं जा गेलं नाही. मग रक्तातलं रक्तातलं ग्लुकोज रक्तामध्ये राहिलं तर काय होतं? रक्तामध्ये ग्लुकोजची पातळी वाढते, मग होतं मधुमेह किंवा डायबिटीज. प्रश्न तुम्हाला असतो पेपरला काय की खालीलपैकी कशाच्या अभावामुळे मधुमेह होतो किंवा डायबिटीज होतो, तर त्याचा आन्सर आहे इन्सुलिनचं कमतरता. नेक्स्ट, इन्सुलिनची कमतरता. पुढचं बघा आता, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार हा कोणाला आहे? सोपं क्वेश्चन आहे बघा. सुप्रीम कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्ट याची स्थापना एकोणीसशे पन्नासची आहे. येतो धर्मस्तुतो जे आहे सध्या त्याचं काय ब्रीदवाक्य आहे. मग सुप्रीम कोर्टाचे पहिले first chief justice of India म्हणजे सरन्यायाधीश कोण होते? एच जे कानिया होते. ते कानिया होते. सध्या पन्नासावे कोण येतं सरन्यायाधीश? तर ते आहेत आपले जस्टिस डी वाय चंद्रचूड, चंद्रचूड होते. त्यानंतर मग सध्या सुप्रीम कोर्टामध्ये एकूण न्यायाधीश किती आहेत बाबा? हे तेहतीस प्लस वन असं लिहितो आपण, तेहतीस प्लस एक, तेहतीस आहेत इतर न्यायाधीश, एक आहे तर सर न्यायाधीश, सर न्यायाधीश. इथेपर्यंत समजतं का? सर न्यायाधीश आहेत एक जण, सर न्यायाधीश. हा, नवीन ऍपमध्ये प्रश्न विश्लेषणची विश्लेषणचं जे बॅच आहे ते अजून पेंडिंग ठेवलेलं आहे. जुन्या ऍप्लिकेशनवरतीच घ्या तुम्ही, नवीन ऍप्लिकेशनवरती शक्यतो कोणाला जर का प्रश्न विश्लेषणची बॅच घ्यायची असेल तर आपल्या जुन्या ऍपवरती घ्या, नवीनवरती नको. जुन्या ऍप म्हणजे कुठलं? अनुभव स्टडीवाला फक्त, जे ओपन केलं तर माझा फोटो दिसतो ना, तो वाला ऍप तुम्ही घेतलं पाहिजे. त्यांना ते सांगतोय मी आता, सांगितलं सरन्यायाधीश. मग संख्या ठरवण्याचा अधिकार म्हणजे हे जे संख्या नाही तेहतीस प्लस वन बरोबर चौतीस, थोडक्यात चौतीस. हे ठरवण्याचा अधिकार अंतिमतः अधिकार कोणाला आहे? तर ते संसदेला, पर्याय क्रमांक एक, संसद ठरवतं, लक्षात ठेवा. आणि high court high court high court हायकोर्टामधील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे राष्ट्रपतींना, राष्ट्रपतींना अधिकार आहे. हे दोन्ही खूप चांगले पॉईंट आहेत जे पेपर तुम्हाला विचारतात, लक्षात ठेवा. आणि सरन्यायाधीशांना जे वेतन आहे, त्यांना वेतन प्रति महिना वेतन किती असतो बा? दोन लाख ऐंशी हजार रुपये वेतन आहे प्रति महिना, पर मंथ दोन लाख ऐंशी हजार रुपये. मुख्य न्यायाधीशांना, सरन्यायाधीशांना, इतर न्यायाधीशांना असतो दोन लाख पन्नास हजार रुपये. हायकोर्टामधील मुख्य न्यायाधीशांना वेतन असतो दोन लाख पन्नास हजार रुपये आणि हायकोर्टामधील इतर न्यायाधीशांना पेमेंट वेतन असतो दोन लाख पंचवीस हजार रुपये.
ठीक आहे. हा आता घेतलं असेल तर राहू द्या, थांबा थोडंसं, बघू आपण त्याच्यावर उपाय. कळालं? चला इथं लाईक करा बरं, चला इथं लाईक करा पटाक्षी, लाईक करा, शेअर करा. जे विद्यार्थी नवीन असतील, ठीक आहे, जे नवीन असतील तरी चॅनलला सबस्क्राईब केला आहे की नाही एकदा चेक करा, सबस्क्राईब करून ठेवा. आणि इंस्टावरती पण नक्कीच तुम्ही फॉलो करायचं आहे. आणि ज्या मुलांना इंस्टावरती आहेत ओनली, त्यांनी यूट्यूबचे चॅनल माहिती असेल नसेल, इंस्टावरती असलेल्या सर्वच्या सर्व फॉलोअर्सना सांगतो की आपलं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल पण नक्कीच तुम्ही जॉईन करून ठेवायचं आहे. ते आपण कंटिन्यू लाईव्ह असतो आणि ॲप्लिकेशनवरती पण आपण पेड कोर्सेस असतात. नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या, नामदफा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? एक राष्ट्रीय उद्यान आहे नामदफा राष्ट्रीय उद्यान. नामदफा राष्ट्रीय उद्यान अरुणाचल प्रदेशमध्ये, पर्याय क्रमांक एक. सोपं आहे. अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेशची राजधानी काय असेल? इटानगर ही राजधानी आहे अरुणाचल प्रदेशची. इटानगर ही राजधानी आहे अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर आहे. आणि अरुणाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, पेमा खांडू. आणि गव्हर्नर किंवा राज्यपाल आहेत कैवल्य पार नायक, कैवल्य पार नाईक हे आहेत कैवल्य पार नाईक राज्यपाल अरुणाचल प्रदेशचे. आणि अरुणाचल प्रदेश सर्वात पूर्वेकडचा राज्य आहे आपल्या भारतातील. आणि अरुणाचल प्रदेशमध्ये ठिकाण आहे जो भारतातील सर्वात पूर्वेकडचा आहे, त्याला म्हणतो आपण किबिथू, की बी. नामदफा राष्ट्रीय उद्यान महत्वाचं आहे. आणि अजून एक आहे नामदफा सहित मोलेम, मोलेम नाही ठीक आहे ना, मुरलेन फांगपुई शहरामध्ये मौलिंग, मौलिंग आणि नामदफा हे दोन राष्ट्रीय उद्यान कुठे येतात? याच अरुणाचल प्रदेशमध्ये येतात. उत्तर प्रदेशमध्ये एकच राष्ट्रीय उद्यान आहे, युपीमध्ये फक्त एकच राष्ट्रीय उद्यान आहे, तो म्हणजे दुधवा, दुधवा राष्ट्रीय उद्यान एकच आहे. संपूर्ण भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान होतं हिमिस राष्ट्रीय राष्ट्रीय उद्यान, सॉरी जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, ज्याला पूर्वी हॅले नॅशनल पार्क म्हणायचे, सध्या आपण जिम कॉर्बेट म्हणतो, आपण उत्तराखंड राज्यामध्ये येतो. भारतातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे हिमिस, जो लडाखमध्ये येतो. आणि भारतातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान आहे आपल्या साऊथ बटन नावाचं, जो अंदमान निकोबारमध्ये मध्ये येतो. आणि भारतातील सर्वात अलीकडे निर्माण झालेलं राष्ट्रीय उद्यान आहे तुमचं दिहिंग पटकई, जो आसाममध्ये येतो, दिहिंग पटकई. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये भरपूर म्हणजे भरपूर राष्ट्रीय उद्याने आहेत, ठीक आहे ना. मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये एक पेंच राष्ट्रीय उद्यान आहे, पेंच राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशमध्ये येतो पेंच. त्याच्यानंतर आहे तुमचं माधव संजय बांधवगड, त्यानंतर Mandla plant, Mandla plant fossil म्हणतो आपण त्याला, मांडला प्लांट फॉसिल. सातपुडा आहे, सातपुडा आहे वनविहार, सातपुडा वनविहार. हे सर्व सर्व राष्ट्रीय उद्यान एकाच राज्यामध्ये येतात, तो म्हणजे मध्य प्रदेश आहे. आंध्र प्रदेशमध्ये राष्ट्रीय उद्यान येतात एक पापीकोंडा, पापीकोंडा आहे. त्यानंतर दुसरा आहे भगवान व्यंकटेश्वर, व्यंकटेश्वरा, लॉर्ड व्यंकटेश्वरा म्हणजेच बालाजीच्या नावानं असणारं राष्ट्रीय उद्यान दोन आहेत आंध्र प्रदेशमध्ये. राजधानी आहे आंध्र प्रदेशची विशाखापट्टणम, मध्य प्रदेश राजधानी भोपाळ आहे, उत्तर प्रदेश राजधानी लखनौ आहे. नेक्स्ट, कोवालम समुद्र किनारा किंवा बीच कोणत्या राज्यामध्ये आहे, कोणत्या ठिकाणी आहे? कोवालम आहे जो एक कसा आहे, एक ब्ल्यू फ्लॅग सर्टिफाईड भेटलेलं बीच आहे. कोवालम म्हणतो आपल्याला, कोवालम. ब्ल्यू फ्लॅग म्हणजे ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेट म्हणजे काय, आज स्वच्छ छान तिथं पर्यटक वगैरे येऊ शकतात, असे सगळे बीचेस लक्षात ठेवा. हा, महाराष्ट्रात सहा राष्ट्रीय उद्यान आहे, बरोबर. तर एकदा लाईक करा बरं. कोवालम बीच कुठं आहे? कोवालम बीच आहे केरळमध्ये, पर्याय क्रमांक चार. केरळ ना, केरळ, केरळमध्ये येतो कोवालम बीच, महत्वाचं आहे कोवालम केरळ. आणि गोवामध्ये कुठलं बीच आहे बाबा? गोवामध्ये आहे मिरामार बीच. गोवामध्ये येतो मिरामार बीच, फेमस आहे, I am P आहे, ज्याला आपण ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेटचा दर्जा भेटलेला आहे. मुंबईमध्ये भरपूर आहेत, गिरगाव चौपाटी वगैरे बीच भरपूर आहेत, दमणमध्ये पण आहे. ओके चला, आणि याच्या व्यतिरिक्त एक बीच आहे अंदमान निकोबारमध्ये, राधानगर बीच, हे पण फेमस आहे. राधानगर हे अंदमान आणि निकोबारमध्ये येतो, राधानगर बीच फेमस आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक बीच आहे भोगवा बीच किंवा भोगवे बीच, तो सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये येतो, त्याला ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेटचा दर्जा भेटलेला आहे. त्याच्यानंतर आहे एक, त्यानंतर आहे शिवसागर बेट, गुजरातमध्ये येतो, बीच आहे, बेट नाही बीच आहे शिवसागर, कुठं? गुजरात राज्यामध्ये येतो. भरपूर आहे म्हणजे भरपूर आहेत. जन्नत आहे गोवामध्ये, जन्नत आहे. बरं, किती वेळ जाऊन जाऊन आला जन्नतला? सांग. महालवारी पद्धत कोणी सुरू केलेलं आहे? महालवारी पद्धत कोणी सुरू केलेलं आहे? बघा, महालवारी हे एक सगळ्यात महत्त्वाचं जमीन जमीन महसूल पद्धत आहे. जमीन महसूल जमीन महसूल पद्धत आहे महालवारी, अठराशे त्र्याण्णवची आहे, सॉरी सतराशे त्र्याण्णवची आहे, सतराशे त्र्याण्णवची आहे. कोणी सुरू केलं असेल बा ही पद्धत? ही सुरू केली लॉर्ड कॉर्नवालिस यांनी, लॉर्ड कॉर्नवालिस लक्षात ठेवा, ठीक आहे. लॉर्ड कॉर्नवालिस सुरू केलं होतं आणि लॉर्ड कॉर्नवालिसनं सुरुवातीला दहा वर्षासाठी सुरू केलं होतं अठरा सतराशे नव्वद मध्ये. सतराशे नव्वद मध्ये सुरू केल्यानंतर ते इतकं भारी आवडलं सतराशे त्र्याण्णव मध्ये लॉर्ड कॉर्नवालिसला, त्यांनी ते कायमच करून टाकलं, म्हणून त्याला कायमदारी पद्धत म्हणतात. कायमदारी पद्धतीमध्ये काय असतो? कायमदारी पद्धतीमध्ये एक इथं वर ब्रिटिश सरकार, त्याच्या खाली इथे एक व्यक्ती असतो ज्याला म्हणतो आपण जमीनदार, ऍक्च्युअली जमीनदार, आणि ह्या जमीनदाराच्या खाली इथं असतो रयत किंवा जनता किंवा शेतकरी.
हे असं सिस्टीम राहतं, कळालं? म्हणजे ब्रिटिश म्हणजे रयतेनं महसूल द्यायचं किंवा पैसे द्यायचं, कर द्यायचं जमीनदाराला, जमीनदार नेऊन देणार इथं काही हिस्सा ठेवून घेऊन जमीनदार. म्हणून कधी कधी आणि ह्या जमीनदाराला इतके अधिकार आहेत की ह्यांनी जर पैसा रोख रक्कम भरायचा होता ते बी धान्य स्वरूपामध्ये वगैरे द्यायचं नव्हतं, कळतं का? मग हे रयत रयत किंवा जनता ह्यांना जर पैसे दिले नाही वेळेवरती तर काय करायचे, यांच्याकडून जमीन जप्त करायची. यांना इतका पॉवर होतं कधी कधी ह्या महालवारी पद्धतीला जमीनदारी पद्धत असंही म्हणतात, जमीनदारी पद्धत असंही म्हटलं जातं. एकोणनव्वद टक्के भाग यांच्याकडे यायचा होता, याच्यामध्ये एकोणनव्वद टक्के यांच्याकडे जमा व्हायचा आणि यांच्याकडे व्हायचा अकरा टक्के जमा. महसूल जेवढं काय आले ना, शंभर रुपये आला असेल तर एकोणनव्वद रुपये वर द्यायचा आणि अकरा रुपये स्वतःकडे ठेवून, कळाला? तर तो आहे. ओ हो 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 महालवारी विचार ना तुम्हाला. हा हा थांबा थांबा थांबा, कॉर्नवॉलिस कसं काय आला इथं? कॉर्नवॉलिस सुरू केलं होतं कायमधारा पद्धत. ओके, हे मी तुम्हाला जेवढं पण सांगितले कायमधारा पद्धत आहे, कायमधारा, ओके कायमधारा पद्धत आहे. आणि जो आहे महालवारी पद्धत, थांबा थांबा गडबड नाही, हा महालवारी पद्धत. आता हा महालवारी पद्धत कोणाचा आहे? हे होल्ट मॅकेन्जी याचं. हा ओके, आता झालं बघा, होल्ट मॅकेन्जी दाखवते दाखवतोय, सांगितलं बे. कॉर्नवॉलिस आहे कायमधारा पद्धत सतराशे त्र्याण्णव ची, आणि महालवारी पद्धत ना या होल्ट मॅकेन्जी अठराशे बावीस मध्ये, अठराशे बावीस मध्ये महालवारी पद्धत समजतं? हा होल्ट मॅकेन्जी दाखवलं बघा आहे, ऑफर सगळं दाखवतात, तर क्लिक करा खाली असेल तर, असेल नसेल तर एखादा काय अडचण आली तर मला मेसेज करा व्हॉट्सअपवरती. एकोणपन्नास रुपयामध्ये आहे, आहे सगळ्या सगळ्याच कोर्सेससाठी आहे तिथं. कायमधारा सतराशे त्र्याण्णव लॉर्ड कॉर्नवॉलिस. हे दोन्ही पण सोडलं तर आणखीन एक पद्धत आहे, ती म्हणजे रयतवारी पद्धत. रयतवारी पद्धत, रयतवारी पद्धत हे कोणाचं आहे बा? हे अठराशे वीस मध्ये सुरू झालं होतं. हे थॉमस मुनरो यांनी सुरू केली पद्धत आहे. सुरुवातीला मद्रास प्रांतामध्ये सुरू केलं, त्याच्यानंतर बॉम्बे प्रांतामध्ये सुरू केलं. बॉम्बे प्रांतामधील रयतवारी पद्धतीचा जनक किंवा बॉम्बे प्रांतामध्ये सर्वात पहिल्यांदा इंदापूरला प्रयोग करण्यात आला रयतवारी पद्धतीचं, लॉर्ड एल्फिन्स्टन सुरू केलं होतं, लॉर्ड एल्फिन्स्टन. ओके, हा बघतो रे मी, बघतो आर के राव बघतो, हा थांबा. ठीक आहे, हे होते महत्वाचे प्रश्न आणि त्याचे उत्तर जास्त मी टीपमध्ये घेतलेले नाही कारण, आणि जे आपले ऍप्लिकेशनवरती आहेत कोर्सेस नक्कीच तुम्ही सव्वीस टक्के ऑफ आहे. आज फक्त तुमचा लास्ट दिवस असेल, आज शेवटचा दिवस आहे.
आज शेवटची संधी राहील तुम्हाला. हा ॲप आहे अनुभव स्टडीचा, सरसरा सर्च करायचं आहे प्ले स्टोअर जाऊन, फक्त लोगो असेल तिथं हाईटमध्ये. दोन ॲप आहेत आपलं, एक अनुभव स्टडीवाला आहे, दुसरा Anubhav study N D S S वाला आहे. दोन्ही पण आपलेच आहेत, कोणत्याही ॲपवरून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. शक्यतो काय करा, हा अनुभव स्टडीवाला जुना ॲप आहे आपलं, नक्कीच ह्याच्यावर तुम्ही कोर्स करू खरेदी करू शकता. लाईव्ह असेल मी ह्या अनुभव स्टडी ॲपवरतीच. पंचवीस आणि सव्वीस डिसेंबर, सव्वीस जानेवारीचा लास्ट दिवस होतं. हे फेस्टिवल पुन्हा तुम्हाला येणार नाही. आणि काय भेटेल याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्हाला एकोणपन्नास रुपयाचा कोर्स भेटेल. एकोणपन्नास रुपयाच्या कोर्ससाठी पण तुम्हाला डिस्काउंट आहे चौतीस रुपयाला महिन्याला. बघा चौतीस रुपये म्हटल्यावर हे मला वाटतं रोज रुपया पण पडणार नाही. ओके चलो, त्याच्यानंतर बघा हे एकोणपन्नास रुपयाचं चालू घडामोडी जीकेचं संपूर्ण एकशे एकोणपन्नास रुपयाला कोर्स आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी सगळं सगळंच येतं त्यामध्ये. नव्याण्णव रुपयाचं विश्लेषण आणि संपूर्ण जीके नव्याण्णव रुपये. काही जर शंका आली तर नंबर आहे स्क्रीनवरती, पीडीएफवर देत असतो मी. पीडीएफसाठी तुम्ही नक्कीच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलला आणि इंस्टाला नक्कीच फॉलो करू शकता. इंस्टावर सांगतो आपण युट्यूबवरती आहे, युट्यूबवरती नक्कीच तुम्ही फॉलो करू. तीन वाजता का बरं आलं म्हणजे काय सांगा आता, पर मंथ चालू घडामोडी आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाचं किंवा नव्याण्णव रुपयाचं बॅच घेतला तर तुम्हाला सहा महिन्यासाठी आहे एकदमच. ओके चला थांबूयात आता, थांबूयात आपण भेटूयात नंतरच्या आपल्या रात्रीच्या आठ वाजता लेक्चरमध्ये युट्यूबवरतीच. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, thank you, धन्यवाद. लिंक सगळ्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेकआउट करून ठेवा. Thank you.